श्री गुरुचरित्र अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. त्रयमूर्ती राजा गुरु तुची माझा, कृष्णा तिरी वास करुणी ओझा, सुभक्त तेथे करीती आनंदा, ते सूर स्वर्गी पाहती विनोदा. ऐसा श्री गुरुचरण ध्यात जाता भक्त नामांकित, अतिश्रमला चालत राहिला एका वृक्षातळी, क्षण एक निद्रिस्त मनी श्री गुरु चिंतित, कृपानिधी अनंत दिसे स्वप्नी परियेसा, रूप दिसे सुषुप्तीत, जटाधारी भस्मांकित, व्याघ्रचर्म परिधानित, कासे पितांबर देखा, येऊनी योगेश्वरू जवळी, भस्म लाविले कपाळी, अश्वासुनी तया वेळी अभय कर देतसे. इतुके देखोनी सुषुप्तीत चेतन झाला नामांकित, चारी दिशा अवलोकित विस्मय करी तये वेळी, मूर्ती देखिली सुषुप्तीत तेची ध्यातसे मनात, पुढे निघाला मार्ग क्रमित, प्रत्यक्ष देखे तैसाची, देखोनी या योगीशाते करिता झाला दंडवत, कृपा भाकी करुणावंत तारी तारी म्हणतसे, कृपेने भक्ता लागुनी येणे झाले कोठोनी, तुमचे नाव कवण मुनी, कवण स्थानी वास तुम्हा, सिद्ध म्हणे आपण योगी, हिंदू तीर्थे भूमी स्वर्गी, प्रसिद्ध आमुचा गुरु जगी, नरसिंह सरस्वती विख्यात, त्यांचे स्थान गाणगापूर, अमरजा संगम भीमातीर, त्रयमूर्तीचा अवतार नरसिंह सरस्वती, कीर्ती ब्रीद ख्याती सांगतसे सिद्धयती, वंशोवंशी करीतो भक्ती, कष्ट आम्हा केवी पाहे, तू तारक आम्हासी, म्हणून माते भेटलासी, संहार करुणी संशयासी, निरोपावे स्वामिया, सिद्ध म्हणे तये वेळी, ऐक शिष्यास्तौम मुळी, गुरुकृपा सूक्ष्म स्थुळी, भक्तवत्सल परियेसा, गुरुकृपा होय जासी, दैन्य दिसे कैंचे त्यास, समस्त देव त्यासी वश्य, कळी काळासी जिंके नर, त्रयमूर्ती श्री गुरु म्हणून जाणीजे निर्धारू, देऊ शकेल अखिल वरू, एका भावे भजावे, एखादे समयी श्रीहरी, अथवा कोपे त्रिपुरारी, राखील गुरु निर्धारी, आपुले भक्तजनांसी, ऐसे ऐकोनी नामकरणी, लागे सिद्धाची आचरणी, विनवितसे कर जोडोनी, भक्तिभावे करोनिया, स्वामी ऐसे निरोपित, संदेह होतो माझे चित्ती, गुरुची केवी झाले त्रिमूर्ती, ब्रह्मा विष्णू महेश्वर, आणिक तुम्ही निरोपिले ती, विष्णू रुद्र जरी कोपती, राखो शके गुरु निश्चिती, गुरु कोपल्या न राखे कोणी, हा बोल असे कवणाचा, कवण शास्त्र पुराणीचा, संदेह फेडी गा मनाचा, जेणे मन दृढ होय, सिद्ध म्हणे शिष्यासी, तुवा पुसले अम्मासी, वेदवाक्य साक्षीसी, सांगेन ऐक एक चित्ते, वेदचारी उत्पन्न झाले ब्रह्माची या मुखे करुण, त्याची पासाव पुराण अष्टादश विख्यात, तया अष्टादशांत ब्रह्मवाक्य असे ख्यात पुराण ब्रह्मवैवर्त प्रख्यात असे त्रिभुवनी. नारायण विष्णुमूर्ती व्यास झाला द्वापारांती प्रकाश केला हे क्षिती ब्रह्मवाक्य विस्तार. तया व्यासापासूनी ऐकिजे समस्त ऋषीजनी तेची कथा विस्तारोनी सांगेन ऐका एक चित्ते. चतुर्मुख ब्रह्मयासी कलियुग पुसे हर्षी गुरुमहिमा विस्तारेसी ब्रह्मदेवे निरूपिला. ब्रह्मदेव कलियुगासी सांगे केवी कारणेसी आद्यंत विस्तारेसी निरोपीजे स्वामिया. ऐक शिष्या एक चित्ता जधी पळयो झालो होता आदिमूर्ती निश्चितता होता वटपत्र शयनी. अव्यक्त मूर्ती नारायण होता वटपत्र शयन बुद्धी संभवे चेतन आणिक सृष्टी रचावया. जागृत होऊनी नारायण बुद्धी संभवे चेतन कमळ उपजवी नाभिहून त्रैलोक्याचे रचनाघर. तया कमळामधून उदयो झाला ब्रह्मा आपण चारी दिशा पाहून चतुर्मुख झाला देखा. म्हणे ब्रह्मा तये वेळी समस्ताहुनी आपण बळी मजहुनी आणिक स्थुळी कवण नाही म्हणतसे. हसोनी या नारायणू बोले गाढ शब्दवचनू आपण असे महाविष्णू भज म्हणे तया वेळी. देखोनी या श्री विष्णूसी नमस्कारी ब्रह्मा हर्षी स्तुती केली बहुवसी अनेक काळ परियेसा. संतोषोनी नारायण निरोप दिदला अतिगहन सृष्टी रची गा म्हणून आज्ञा दिल्ली तये वेळी. ब्रह्मा विनवी विष्णूसी नेणे सृष्टी रचावयासी देखिली नाही कैसी केवी रचू म्हणतसे. ऐकोनी ब्रह्मयाचे वचनू निरोपी त्यासी महाविष्णू वेद असती हे घे म्हणोनू देता झाला तये वेळी. सृष्टी रचावयाचा विचार असे वेदांत सविस्तर तेणेची परी रचुनी स्थिर प्रकाश करी म्हणितले. अनादि वेद असती जाण असे सृष्टीचे लक्षण जैसी आरसा असे खूण सृष्टी रचावी तयापरी. या वेद मार्गे सृष्टीसी रची गा ब्रह्मया अहर्निशी म्हणून सांगे ऋषिकेशी ब्रह्मा रची सृष्टी ते. सृष्टी प्रजा अनुक्रमे विविध स्थावर जंगमे स्वतेज अंडज नामे जारज उद्भिज उपजविले. कृत त्रेता द्वापार युग उपजवी मग कलियुग एक एकांते निरोपी मग भूमीवरी प्रवृत्त करी. बोलावुनी कृतयुगासी निरोपी ब्रह्मा परियेसी तुवा जाऊनी भूमीसी प्रकाश करी आपणाते. ऐकोनी ब्रह्मयाचे वचन कृतयुग आले संतोषोन सांगेन त्याचे लक्षण ऐका श्रोते एक चित्ते. असत्य नेणे कधी वाचे वैराग्यपूर्ण ज्ञानी साचे. यज्ञोपवीत आभारण त्याचे रुद्राक्षमाळा करकंकणे येणे रूप युगकृत ब्रह्मयासी असे विनवीत.
माते तुम्ही निरोप देत केवी जाऊ भूमीवरी. भूमीवरी मनुष्य लोक असत्य निंदा अपवादक. माते न साहे ते ऐक कवणे परी वर्तावे. ऐकोनी सत्ययुगाचे वचन निरोपितो ब्रह्मा पण तुवा वर्तावे सत्वगुण. क्वचित काळ येणे परी वर्तता येणे परी ऐका. झाली अविधी सत्याधिका. बोलावुनी त्रेतायुगाते विवेका निरोप ब्रह्मा परियेसा. त्रेतायुगाचे लक्षण ऐक शिष्या सांगेन. असे त्याची स्थूलतन हाती असे यज्ञ सामग्री. त्रेतायुगाचे कारण यज्ञ करीती सकळ जन. धर्मशास्त्र प्रवर्तन कर्ममार्ग ब्राह्मणासी. हाती देखा कुश समिधा असे धर्म प्रवर्तक सदावसे. ऐसे युग गेले हर्षे निरोप घेऊनी भूमीवरी. बोलावनी ब्रह्मा हर्षी निरोप देती द्वापारासी. सांगेन तयाचे रूपासी ऐका श्रोते एक चित्ते. खड्ग खट्वांग धरुणी हाती धनुष्य बाण ये राहती. लक्ष उग्र असे शांती निष्ठुर दया दोन्ही असे. पुण्य पाप समान देखा स्वरूपे द्वापार ऐसा निका. निरूप घेऊनी कौतुका आला आपण भूमीवरी. त्याचे दिवस पुरल्यावर कलियुगाते पाचारी जावे त्वरित भूमीवरी. म्हणून सांगे ब्रह्मा देखा. ऐसे कलियुग देखा सांगेन लक्षण ऐका. ब्रह्मयाचे सन्मुखा केवी गेले परियेसा. विचारहीन अंतःकरणी पिशाच्या सारखे वदनी. तोंड खालते करुनी ठाई ठाई पडतसे. वृद्ध आपण विरागहीन कलह द्वेष सवे घेऊन वाम हाती धरुणी शिश्न येत ब्रह्मया सन्मुख. जिव्हा धरोनी उजवे हाती नाचे कली अति प्रीती. दोषोत्तर करी स्तुती पुण्य पाप संमिश्रित. हासे रडे वाकुल्या दावी वाकुडे तोंड मुखे शिवी. ब्रह्मया पुढे उभा राही काय निरोप म्हणूनी. देखोनी तयाचे लक्षण ब्रह्मा हासे अतिगहन. पुसत असे अति विनोदाने लिंग जिव्हा का धरिली. कलियुग म्हणे ब्रह्मयासी जिंकीन समस्त लोकांसी. लिंग जिव्हा रक्षणारासी हारी असे आपणा ते. ऐकोनी कलीचे वचन निरोप देतो ब्रह्मा आपण. भूमीवरी जाऊन आपले गुण प्रकाशी. ब्रह्मा सांगे कलियुगासी सांगेन तुझ उपदेशी. तुझ्या युगी आयुष्य नरासी स्वल्प असे एक शत. पूर्व युगायुगी देखा आयुष्य बहु मनुष्य लोका. तप अनुष्ठान ऐका करीती अनेक दिवसावरी. मग होय तयासी गती आयुष्य असे अखंडिती. या कारणे कष्टती क्षिती बहु दिवस पर्यंत. आता ऐसे नव्हे जाण स्वल्प आयु मनुष्यपण. करीती तप अनुष्ठान शीघ्र पावती परमार्था. जे जन असती ब्रह्मज्ञानी पुण्य करीती जाणोनी त्यासी तुवा साह्य होवोनी वर्तत असे म्हणे ब्रह्मा. ऐकोनी ब्रह्मयाचे वचन कली म्हणतसे नमून. स्वामींनी निरोपिले जे जन तेची माझे वैरी असती. काळात्म्याचे ऐसे गुण छेदन करील धर्मवासना पुण्यात्म्याचे अंतकरणा उपजेल बुद्धी पापविषयी. कलीचे वचन ऐकोनी ब्रह्मा हासे अतिगहनी सांगतसे विस्तारोणी उपाय कलीसी रहाटावया. काळ वेळ असती दोन्ही तुझ साह्य होवोनी येत असती निर्गुणी तेची दाविती तुझ मार्ग. निर्मळ असती जे जन तेची वैरी तुझे जाण मळमूत्रे वेष्टिले जन तुझे इष्ट परियेसी. याची कारणे पाप पुण्यासी विरोध असे परियेसी. जे अधिक पुण्यराशी तेची जिंकती तुझ. या कलियुगा भीतरी जन होतील येणे परी जे जन साहतील तुझी क्रूरी तेची ईश्वरी ऐक्य होती. ऐकुनी ब्रह्मयाचे वचन कलियुग करीतसे प्रश्न कैसे साधूचे अंतःकरण कवन असे निरोपावे. ब्रह्मा म्हणे ते वेळी एक चित्ते ऐक कली सांगेन ऐका श्रोते सकळी. सिद्ध म्हणे शिष्यासी धैर्य धरोनी अंतःकरण शुद्ध बुद्धी वर्तती जन. दोष न लागती कधी जाण लोभवर्जित नरासी. माता पिता सेवकांसी अथवा सेवी ब्राह्मणासी गायत्री कपिला धेनुसी भजनारांसी दोष न लगे तुझा. वैष्णव अथवा शैवासी जे सेविती नित्य तुळसीसी आज्ञा माझी आहे ऐसी तयासी बाधू नको. गुरु सेवक असती नर पुराण श्रवण करणार सर्व साधन धर्म पर त्यांसी तू बाधू नको. कली विनवी ब्रह्मयासी गुरु शब्द आहे कैसी कवण गुरु स्वरूप कैसी विस्तारावे मजप्रती. ऐकोनी कलीचे वचन ब्रह्मा सांगतसे आपण गकार म्हणजे सिद्ध जाण रेफा पापस्य दाहका. उकार विष्णू अव्यक्त ब्रह्मा रुद्र गुरु निश्चित त्रिगुणात्मक श्री गुरु सत्य म्हणून सांगे कलीसी. गुरु पिता गुरु माता गुरु शंकरू निश्चिता ईश्वरू होय जरी कोपता गुरु रक्षील परियेसा. गुरु कोपेल एखाद्यासी ईश्वर न राखे परियेसी. ईश्वरू कोपेल जरी त्यासी श्री गुरु राखेल निश्चित. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुरेव परतत्त्वं तस्माद् गुरुमुपाश्रयेत. गुरु ब्रह्मा सत्य जाण तोची रुद्र महाविष्णू गुरुची ब्रह्म कारण म्हणून गुरु आश्रयावा. या कारणे श्री गुरुसी भजावे शास्त्र मार्गायसी तीर्थव्रत योग तपासी ज्योती स्वरूप असे जाणा. गुरु सेविता सर्व सिद्ध होती परियेसी सर्व कथा वर्तली अनादी अपूर्व तुझ सांगेन. पूर्वी गोदावरीचे तिरी अंगिरस ऋषीचा आश्रम थोरी. वृक्ष असती नाना परी पुण्यनाभी मृग वसती. ब्रह्मा ऋषी आदी करोनी तप करीती तया स्थानी. तयात वेद धर्म म्हणोनी पैल पुत्र होता द्विज. तया शिष्य बहु असती वेदशास्त्र अभ्यासती. त्यात दीपक म्हणी जे ख्याती शिष्य होता परियेसा. होता शिष्य गुरुपारायण केला अभ्यास शास्त्र पुराण. झाला असे अति निपुण तया गुरुसेवा करिता. वेद धर्म एक दिनी समस्त शिष्यांसी बोलावुनी पुसतसे संतोषोनी. ऐका श्रोते सकळ जन बोलावुनी शिष्यासी म्हणे गुरु परियेसी प्रीती असेल जरी तुम्हासी तरी माझे वाक्य परिसावे. शिष्य म्हणती गुरुसी जे जे स्वामी निरूपदेसी अंगीकारू भरवसी आम्हासी तू तारक. ऐकोनी शिष्यांचे वचन संतोष झाला वेद धर्म मुनी. संदीपका ते बोलावुनी सांगत असे परियेसा. ऐका हो शिष्य सकळीक आमुचे पूर्वार्जित असे एक जन्मांतरी सहस्राधिक केली होती महापातके. आमुचे अनुष्ठान करिता बहुत गेले प्रक्षाळिता काही असे शेष आता भोगल्या वाचुनी न सुटे जाणा. तप सामर्थ्य जरी उपेक्षा करीत तरी पाप मोक्षासी आड रिघत. याची कारणे निष्कृती करीत तया पाप घोरासी न भोगीती आपुले देही आपुले पापा निष्कृती नाही. हे निश्चित करोनी पाही भोगावये आम्ही परियेसा. या पापाचे निष्कृतीसी जावे आम्ही वाराणशीसी जाईल पाप शीघ्रतेसी प्रख्यात असे अखिल शास्त्री. या कारणे आपणासी न्यावे वाराणशी पुरीसी पाप भोगीन स्वदेहासी माते तुम्ही सांभाळावे. या समस्त शिष्यात कवणा असेल सामर्थ्य अंगीकारावे त्वरित म्हणून पुसे शिष्यासी. या शिष्यामध्ये एक नाम असे संदीपक बोलत असे अतिविवेक तया गुरुप्रती देखा. दीपक म्हणे श्री गुरुसी पाप करिता देहनाशी न करावा संग्रहो दुःखासी शीघ्र करावा प्रीतिकारू. वेद धर्म म्हणे तयासी दृढ देह असता मनुष्यासी क्षालन करावे पापासी अथवा वाढे विषापरी अथवा तीर्थे प्रायश्चित्त आपुले देही भोगोनी त्वरित पापा वेगळे न होता निरुते मुक्ती नव्हे आपणासी. दीपक म्हणे श्री गुरुसी स्वामी निरोपावे आपणासी सेवा करीन स्वशक्तीसी न करता अनुमान सांगीजे. ऐकोनी दीपकाचे वचन वेद धर्म म्हणे आपण पुष्टी होईन अंगहीन अंध पांगुळ परियेसा. संवत्सर एकविंशत माते सांभाळावे बहुत, जरी असेल दृढ व्रत तरीच अंगीकार करावा. दीपक म्हणे गुरुसी, कुष्टी होईन आपण हर्षी, अंध होईन एकवीस वर्षी, पाप निष्कृती करीन. तुमचे पापाचे निष्कृती मी करीन निश्चिती, स्वामी निरोपावे त्वरिती म्हणून चरणी लागला. ऐकोनी शिष्याचे वचन संतोषला वेद धर्म मुनी आपण सांगत असे विस्तारोण लक्षण तया पापाचे. आपुले पाप आपणासी ग्राह्य नोहे पुत्र शिष्यांसी, न भोगिता स्वदेहासी नवचे पाप परियेसा. या कारणे आपण देखा भोगीन आपुले पाप दुःखा, आम्हासी सांभाळी तू दीपका एकवीस वर्षे पर्यंत. जे पीडिती रोगे देखा प्रतिपाळणारासी कष्ट अधिका, मजहुनी संदीपका तुझ कष्ट अधिक जाण. या कारणे आपले देही भोगीन पाप निश्चयी, तुवा प्रतिपाळावे पाही काशीपुरी नेऊनिया. तया काशीपुरी जाण पापा वेगळा होईन, आपण शाश्वत पद पावेन तुझ करिता शिष्योत्तमा. दीपक म्हणे श्री गुरुसी, अवश्य नेईन पुरी काशी, सेवा करीन एकवीस वर्षी विश्वनाथा समतुमची. ब्रह्मा म्हणे कलीसी, शिष्य होता कैसा त्यासी, कुष्ठ होताची गुरुसी नेले काशीपुरा प्रती. मणिकर्णिका उत्तर देशी कंबळेश्वर सन्निधेसी राहिले तेथे परियेसी गुरु शिष्य दोघे जण. स्नान करुणी मणिकर्णिकेसी पूजा करीती विश्वनाथासी, प्रारब्ध भोग त्या गुरुसी भोगीत होता तया स्थानी. कुष्ठ रोगे व्यापिले बहुत, अक्षहीन अतिदुःखित, संदीपक सेवा करीत अतिभक्ती करुणी. भिक्षा मागोनी संदीपक गुरुसी आणोनी देत नित्यक, करी पूजा भावे एक विश्वनाथ स्वरूप म्हणत. भिक्षा आणिता एके दिनी न जेवी श्री गुरु कोपोनी, स्वल्प आणिले म्हणोनी क्लेशे सांडोनी देत भूमीवरी. येरे दिवशी जाऊनी शिष्य आणि अन्न बहुवस, मिष्टान्न नाणीसी म्हणोनी क्लेश करिता झाला परियेसा. तितुके ही आणि मागोनिया सर्वस्व करीत सेवाया, कोपे देतसे शिविया परोपरी परियेसा. एखादे समी शिष्यासी म्हणे ताता ज्ञानराशी, मज निमित्त कष्टलासी शिष्योत्तमा शिखामणी. सवेची म्हणे पापी क्रूरा, माते गांजिले अपारा, पुमास विष्टामुत्रा क्षण क्षणा धूत नाही. पाप जेथे असे बहुत, दैन्य मत्सर सहित वसत, शुभाशुभ नेणे क्वचित पापरूप ते जाणावे. समस्त रोग असती देखा, कुष्ठ सोळा भाग नव्हती का, वेदधर्म द्विज ऐका कष्ट तसे येणे परी. ऐसे गुरुचे गुणदोष मनी ना आणि तो शिष्य सेवा करी एक मानस, तोची ईश्वर म्हणून. जैसे जैसे मागे अन्न आणून देतो परिपूर्ण, जैसा ईश्वर असे विष्णू तैसा गुरु म्हणत असे. काशी सारखे क्षेत्र असता कदा न करी तीर्थयात्रा, न वचे देवाची ये यात्रा गुरुसेवे वाचुनी. गुरु बोले निष्ठुरेसी आपण मनी संतोषी, जे जे त्याचे मानसी पाहिजे तैसा वर्ततसे. वर्तता येणे परिदेख प्रसन्न होऊनी पिनाक घेऊनी उभा सन्मुख वर माग म्हणतसे. अरे गुरु भक्ता दीपका महाज्ञानी कुल दीपका, तुष्टलो तुझी भक्तीसी निका, प्रसन्न झालो माग आता. दीपक म्हणे ईश्वरासी हे मृत्युंजय व्योमकेशी, न पुसता आपण गुरुसी वर न घे परियेसा. म्हणून गेला गुरुपाशी विनवितसे तयासी, विश्वनाथ आम्हासी प्रसन्न होऊनी आलासी. निरोप झाली या स्वामीचा मागेन उपशम व्याधीचा, वर होता सदाशिवाचा होईल बर्वे तुम्हासी. ऐकोनी शिष्याचे वचन बोले गुरु कोपोन, माझे व्याधी निमित्त जाण नको प्रार्थू ईश्वरासी. भोगिल्या वाचोनी पातकासी निवृत्ती नव्हे गा परियेसी, जन्मांतरी बाधती ऐसी धर्मशास्त्री असे जाण. ऐसे परी शिष्यासी गुरु सांगे परियेसी, निरोप पुसोनी श्री गुरुसी गेला ईश्वरा सन्मुख. जाऊनी म्हणे ईश्वरासी न लगे वर आपणासी, नये गुरुचे मानसी केवी घेऊ म्हणतसे. विस्मय करुणी व्योमकेशी गेला निर्वाण मठापासी, बोलावनी समस्त देवांसी सांगे वृत्तांत विष्णू पुढे. श्री विष्णू म्हणे शंकरास कैसा गुरु कैसा शिष्य, कोठे त्यांचा असे वास, सांगावे मज प्रकाशोनी. सांगे ईश्वर विष्णूसी आश्चर्य देखिले परियेसी, दीपक म्हणजे बाळ कैसी गुरु भक्ती करीतो अभिनव. गोदावरी तीरवासी वेदधर्म म्हणजे तापसी, त्याची सेवा अहर्निशी करीतो भावे एक चित्ते. वर देऊ म्हणून आपणा गेलो होतो तयापाशी जाण, गुरुचा निरोप नाही म्हणून न घे वर परियेसा. तैसे तापसी योगियांसी नवे मन वर द्यावयासी, बलात्कारे देता कैसी वर न घेतो दीपक. तन मन गुरुसी समर्पून सेवा करीतो संतोषोन, त्रिमूर्ती गुरुची म्हणून निश्चय केला मानसी देखा. समस्त देव माता पिता गुरुची होय ऐसा म्हणता, निश्चय केला असे चित्ता गुरु परमात्मा म्हणून. इतुके ऐकोनी शारंग धरू पहावया गेला शिष्य गुरु, त्यांचा भक्ती प्रकारू पाहता झाला तये वेळी. सांगितले होते विश्वनाथे अधिकत्व दिसे आणि बहुते, संतोषोनी दीपका ते म्हणे विष्णू परियेसा.
बोलावनी दीपकासी म्हणतसे ऋषिकेशी, तुष्टलो तुझ्या भक्तीसी वर माग म्हणतसे. दीपक म्हणे विष्णूसी, काय भक्ती देखोनी आम्हासी, वर देसी परियेसी कवण कार्या सांग मज. मी तर तुझ भजत नाही, तुझे नाम स्मरत नाही, बलात्कारे येऊनी पाही केवी देसी वरमज. ऐकोनी दीपकाचे वचन संतोषी झाला महाविष्णू, सांगत असे विस्तारोनु. तया दीपका प्रति देखा, गुरु भक्ती करीसी निर्वाणेसी, म्हणून जाहलो संतोषी. जे भक्त केली गुरुसी तेची आम्हासी पावली. सेवा करिता माता पिता ती पावे मज तत्वता, पती सेवा स्त्रिया करिता तेची मज पावतसे. ऐसे ऐकोन दीपक नमिता झाला आणिक, विनवितसे ऐक सिद्ध म्हणे द्विजासी. ऐक विष्णू ऋषिकेशी निश्चय असे माझे मानसी, वेदशास्त्रादी मीमांसी गुरु आम्हासी देणार. गुरु पासोनी सर्व ज्ञान त्रयमूर्ती होती आम्हा स्वाधीन. अमुचा देव गुरुची जाण अन्यथा नाही आपणासी. सर्व देव सर्व तीर्थ गुरुची आम्हा असे सत्य, त्याचे नि आम्हा परमार्थ केवी दूर असे सांग. जो वर द्याल तुम्ही मज श्री गुरु देतो काय चोज, या कारणे श्री गुरुराज भजतसे परियेसा. संतोषोनी महाविष्णू म्हणे धन्य धन्य माझा प्राणू, तुची शिष्य शिरोरत्नो भोळा भक्त तुची माझा. काहीतरी मागाता वर देईन तत्वता, विश्वनाथ आला होता दुसरे न आलो आपण देखा. दीपक म्हणे विष्णूसी जरी वर आम्हा देसी, गुरुभक्ती अधिक होय मानसी, तैसे ज्ञान मज द्यावे. गुरु स्वरूप आपण ओळखे तैसी ज्ञान देई सुखे, या परते न मागे आणिके. म्हणून चरणी लागला दिधला वर शार्गम पाणी, संतोषोनी बोले वाणी. अरे दीपका शिष्य शिरोमणी, माझा प्राण सखा होसी. तुवा ओळखिले गुरुसी देखिले दृष्टी परब्रह्मासी, आणि जरी आम्हा पुससी सांगे ऐका एक चित्ते. जे जे समय श्री गुरुसी तू भक्तीने स्तुती करीसी, तेणे आम्ही होऊ संतोषी, तेची आमुची स्तुती जाण. वेद वाचती सांगेसी वेदांत भाष्य अहर्निशी, वाचती जन भक्तीसी आम्हा पावे निर्धारी. बोलती वेद सिद्धांत गुरुची ब्रह्मा असे म्हणत, याची कारणे गुरु भजता सत्य सर्व देव तुझवश्य. गुरु म्हणजे अक्षरे दोन अमृताचा समुद्र जाण, तयामध्ये बुडताची क्षण केवी होय परियेसा. जयाचे हृदय श्री गुरु स्मरण तोची त्रैलोक्यी पूज्य जाण, अमृतपान सदा सगुण तोची शिष्य अमर होय. आपण अथवा ईश्वरू ब्रह्मा देत जोकावरू फलप्राप्ती होय गुरु. गुरु त्रयमूर्ती याची कारणे. ऐसा वर दीपकासी दिधला विष्णूने परियेसी. ब्रह्मा सांगतसे कलीसी एक चित्ते परियेसा. वर लाधोनिया दीपक गेला गुरुचे सन्मुख. पुसतसे गुरु ऐक तया शिष्या दीपकासी. ऐक शिष्या कुळदीपका काय दिदले वैकुंठनायका विस्तारोणी सांगनिका माझे मन स्थिर होय. दीपक म्हणे गुरुसी वर दिदला ऋषिकेशी म्या मागितले ऐसी गुरुभक्ती व्हावी म्हणूनी. गुरुची सेवा तत्परेसी अंतःकरणी दृढ शुद्ध ऐसी वर दिदला संतोषी दृढ भक्ती तुमचे चरणी. संतोषोनी तो गुरु प्रसन्न झाला साक्षात्कारू जीविते तू होय स्थिरू काशीपुरी वास करी. तुझे वाक्य सर्व सिद्धी तुझे द्वारी नवनिधी विश्वनाथ तुझे स्वाधी म्हणे गुरु संतोषे. येणे परी शिष्यासी प्रसन्न झाला परियेसी दिव्य देह तत्क्षणेसी झाला गुरु वेद धर्मा. भाव शिष्याचा पहावयासी कुष्ठी झाला महाक्लेश तो तापसी अतिविशेष त्यासी कैचे पाप राही. लोकानुग्रह करावयासी गेला होता पुरी काशी. काशी क्षेत्र महिमा आहे ऐसी पाप जाय सहस्र जन्मीचे. सिद्ध म्हणे नामकरणी दृढ मन असावे याची गुणी तरीच तरेल भवारणी. गुरुभक्ती ऐसे तेणे विधी दृढ भक्ती असे जयापाशी त्रिकरण सह मानसी तोची लाभे ईश्वरासी ईश्वर होय तयावश्य. गंगाधराचा नंदन करीतसे श्रोतया नमन न म्हणावे न्यून पूर्ण माझे बोबडे बोलासी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्योपाख्याने सिद्धनामधारक संवादे शिष्यदीपाख्यानं नाम द्वितीयोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.